नमस्कार, Kalpanas Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. आपण एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने तिळाचे लाडू बनवणार आहोत. त्याकरता मी 1 वाटी सपाट वाटी आहे, सपाट वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ आपल्याला स्वच्छ चाळून साफ करून घ्यायचे आहेत, कारण या तिळामध्ये शेतातली काळी माती असते, त्यामुळं तसेच जर तीळ वापरले तर आपले लाडू करकर लागतात. त्यामुळं आपल्याला हे तीळ सर्वात प्रथम स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. तिळाच्या लाडूमध्ये घालण्याकरता मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ सुरीनं असा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही याला ठेसून पण घेऊ शकता किंवा सुरीनं कापून घेऊ शकता. तर 1 वाटी सपाट तिळासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. लाडूमध्ये घालण्याकरता अर्ध्या वाटीपेक्षा कमी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान मंद आचेवर खरपूस भाजून घेतलेत आणि त्याचे टरफलं काढून घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आता आपण या तिळांना भाजून घेऊया. तर मी गॅसवरती मंद आचेवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये हे तीळ घातलेले आहेत आणि अगदी संथपणे आपल्याला तिळांना भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच तीळ आपल्याला एक 3-4 मिनिट हळूहळू भाजून घ्यायचे आणि थोडेसे लालसर झाले की आपण यांना काढून घेणार आहोत. फुल गॅस करायचा नाही. फुल जर गॅस केला तर आपले तीळ काळे पडतात आणि ते लाडू खायला पण असे कडवट लागतात. त्यामुळे आपल्याला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. एक 3-4 मिनिटांनंतर आपले तीळ भाजून झालेले आहेत. खूप छान सुगंध येतोय आणि यांचा रंग असा थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण या तिळांना ताटामध्ये काढून घेऊया आणि छान यांना थंड करून घ्यायचं आहे. मी हे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे शेंगदाणे घालणार आहे आणि या शेंगदाण्यांना मी रवेदार असं थोडंसं ठोसर बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्सरमध्ये शेंगदाणे रवेदार थोडेसे ठोसर बारीक करून घेतलेले आहेत. तर हा कूट आपण या बाउलमध्ये घालूया. आपले भाजलेले तीळ थंड झालेले आहेत. आता आपण या तिळांना सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला हे तीळ जास्त बारीक करायचे नाही, तर ठोसर बारीक करायचे आहेत. मिक्सर सारखा असा चालू बंद चालू बंद करत यांना हलकंसं आपल्याला रवेदार वाटून घ्यायचं आहे.
जर आपण हे तीळ गरम गरम ग्राइंड केले आणि मिक्सर सारखा जोरात जर फिरवला तर आपल्या तिळांना तेल सुटतं आणि ते चिकट बनतात. तर आपल्याला शेंगदाण्याप्रमाणे शेंगदाण्याच्या कुटासारखं रवेदार याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ठोसर आणि थोडेसे जाडसर मी हे तीळ वाटून घेतलेले आहेत मिक्सरला आणि एकदम कोरडे कोरडे आहेत, बिलकुल चिकट झालेले नाही आहेत. आता या भांड्यामध्ये आपण हा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घालूया. मी सर्व कूट यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर हा बारीक केलेला गूळ सुद्धा मी यामध्ये घालणार आहे आणि मिक्सरला आपण याला एकदम हलकसं चालू बंद चालू बंद करत थोडंसं फिरून घेणार आहोत. म्हणजे गूळ आणि आपले तीळ शेंगदाणे छान एकजीव बनतात. आता आपण याला वाटून घेऊया. आपलं हे लाडवाचं मिश्रण मिक्सरमध्ये छान बारीक करून झालेलं आहे आणि अगदी हलकं हलकं मी याला फिरून घेतलेलं आहे. जास्त जर बारीक केलं तर आपलं हे मिश्रण चिकट बनतं. किती मोकळं मोकळं आहे हे मिश्रण, दाखवते तुम्हाला. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम गूळ आधी विळीनं बारीक कापून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये छान मिक्स होतो तो. आता आपण याला काढून घेऊया. मी सर्व मिश्रण मिक्सरमधलं या बाउलमध्ये काढलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती मोकळं मोकळं आणि एकजीव बनलंय. आपलं हे मिश्रण आता मी असं मोकळं करून घेतलेलं आहे. आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. शेंगदाण्यामुळं आपल्या या लाडवाच्या मिश्रणाला छान असा घट्टपणा येतो, बाइंडिंग येते, त्यामुळे आपण शेंगदाणे घालणार आहोत. आता आपण यामध्ये साजूक तूप घालूया. तर थोडंसं साजूक तूप मी घालणार आहे, अर्धा टेबलस्पून इतकं. साजूक तुपामुळं आपल्या लाडूला छान सुगंध येतो आणि असे आवळ किंवा बांधायला याला छान बाइंडिंग येते तुपामुळं. तूप घातल्यामुळं आपलं हे लाडवाचं सारण असं छान असं ओलसर बनायला लागले. आता आपल्याला यामुळं लाडू वळायला एकदम सोपे जातात. आणि ह्या लाडूचं वैशिष्ट्य असं की अगदी झटपट हे लाडू बनतात. जर आपण पाकाचे गुळाचा पाक करून लाडू बनवायला गेलो, पाक व्यवस्थित जर बनला नाही तर ते लाडू एकतर कडक किंवा एकदम लूज होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे लाडू बनवायला आपल्याला अगदी सोपे आहेत आणि अतिशय झटपट आपण यांना बनवू शकतो.
आपलं हे मिश्रण आता लाडू बांधण्याकरता रेडी आहे. आता लाडू वळायला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे लाडू आपले हाताला चिटकत नाहीत. आता आपण लाडू बांधून घेऊया. खूप पटकन लाडू घट्ट बनतो. तुम्हाला हवे त्या मापाचे लाडू तुम्ही बांधू शकता. आता संक्रांत येत आहे जवळ, तर तुम्ही संक्रांतीला हे लाडू नक्की बनवून पहा, आवडतील तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊया. आणखीन एक लाडू मी वळून दाखवते. तर हाताला तूप लावल्यामुळं लाडूचं मिश्रण आपल्या हाताला बिलकुल चिटकत नाही आणि सहज आपल्याला लाडू बांधता येतात. लहान मुलांना पण हे लाडू फार आवडतात. आपले लाडू खाण्यासाठी रेडी झालेले आहेत आणि खूपच झटपट बनतात हे लाडू. खूप छान बनलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, एकदम मऊ मऊ झालेले आहेत. तर तुम्हाला माझे हे तिळाचे लाडू आवडले असतील तर Kalpanas Recipe Marathi ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.